आपण एक ते शंभर अंक परंतु आडव्या पद्धतीने बघणार आहोत. जसं एक, एकावर एक अकरा. तुम्ही माझ्या मा- तुम्ही माझ्या मागे बोला. एक,
एक,
एकावर एक अकरा,
एकावर एक अकरा,
दोनावर एक एकवीस,
दोनावर एक एकवीस,
तीनावर एक एकतीस,
तीनावर एक एकतीस,
चारावर एक एक्केचाळीस,
चारावर एक एक्केचाळीस,
पाचावर एक एकावन्न,
पाचावर एक एकावन्न,
एक सहावर एक एकसष्ट,
सहावर एक एकसष्ट,
सातावर एक एकाहत्तर,
सातावर एक एकाहत्तर,
सातावर एक एकाहत्तर,
सातावर एक एकाहत्तर,
आठावर एक एक्क्याऐंशी,
आठावर एक एक्क्याऐंशी,
नवावर एक एक्क्याण्णव,
नवावर एक एक्क्याण्णव, दोन,
दोन, एकावर दोन बारा,
एकावर दोन बारा,
दोनावर दोन बावीस,
दोनावर दोन बावीस,
तीनावर दोन बत्तीस,
तीनावर दोन बत्तीस,
चारावर दोन बेचाळीस,
चारावर दोन बेचाळीस,
पाचावर दोन बावन्न,
पाचावर दोन बावन्न,
सहावर दोन बासष्ट,
सहावर दोन बासष्ट,
सातावर दोन बहात्तर,
सातावर दोन बहात्तर,
आठावर दोन ब्याऐंशी,
आठावर दोन ब्याऐंशी,
नवावर दोन ब्याण्णव,
नवावर दोन ब्याण्णव, तीन,
तीन, एकावर तीन तेरा,
एकावर तीन तेरा,
दोनावर तीन तेवीस,
दोनावर तीन तेवीस,
तीनावर तीन तेहतीस,
तीनावर तीन तेहतीस,
चारावर तीन त्रेचाळीस,
चारावर तीन त्रेचाळीस,
पाचावर तीन त्रेपन्न,
पाचावर तीन त्रेपन्न,
पाचावर तीन त्रेपन्न,
पाचावर तीन त्रेपन्न,
सहावर तीन त्रेसष्ट,
सहावर तीन त्रेसष्ट,
सातावर तीन त्र्याहत्तर,
सातावर तीन त्र्याहत्तर,
आठावर तीन त्र्याऐंशी,
आठावर तीन त्र्याऐंशी,
नवावर तीन त्र्याण्णव,
नवावर तीन त्र्याण्णव, चार,
चार, एकावर चार चौदा,
एकावर चार चौदा,
दोनावर चार चोवीस,
दोनावर चार चोवीस,
तीनावर चार चौतीस,
तीनावर चार चौतीस,
चारावर चार चव्वेचाळीस,
चारावर चार चव्वेचाळीस,
पाचावर चार चोपन्न,
पाचावर चार चोपन्न,
सहावर चार चौसष्ट,
सहावर चार चौसष्ट,
सातावर चार चौऱ्याहत्तर,
सातावर चार चौऱ्याहत्तर,
आठावर चार चौऱ्याऐंशी,
आठावर चार चौऱ्याऐंशी,
नवावर चार चौऱ्याण्णव,
नवावर चार चौऱ्याण्णव, पाच,
पाच, एकावर पाच पंधरा,
एकावर पाच पंधरा,
दोनावर पाच पंचवीस,
दोनावर पाच पंचवीस,
तीनावर पाच पस्तीस,
तीनावर पाच पस्तीस,
चारावर पाच पंचेचाळीस,
चारावर पाच पंचेचाळीस,
पाचावर पाच पंचावन्न,
पाचावर पाच पंचावन्न,
सहावर पाच पासष्ट,
सहावर पाच पासष्ट,
सहावर पाच पासष्ट,
सहावर पाच पासष्ट,
सातावर पाच पंचाहत्तर,
सातावर पाच पंच्याहत्तर,
आठावर पाच पंच्याऐंशी,
आठावर पाच पंच्याऐंशी,
नवावर पाच पंच्याण्णव,
नवावर पाच पंच्याण्णव, सहा,
सहा, एकावर सहा सोळा,
एकावर सहा सोळा,
दोनावर सहा सव्वीस,
दोनावर सहा सव्वीस,
तीनावर सहा छत्तीस,
तीनावर सहा छत्तीस,
तीनावर सहा छत्तीस,
तीनावर सहा छत्तीस,
चारावर सहा सेहेचाळीस,
चारावर सहा शेहेचाळीस,
पाचावर सहा छप्पन्न,
पाचावर सहा छप्पन्न,
सहावर सहा सहासष्ट,
सहावर सहा सहासष्ट,
सातावर सहा शहात्तर,
सातावर सहा शहात्तर,
आठावर सहा शहाऐंशी,
आठावर सहा शहाऐंशी,
नवावर सहा शहाण्णव,
नवावर सहा शहाण्णव, सात,
सात, एकावर सात सतरा,
एकावर सात सतरा,
दोनावर सात सत्तावीस,
दोनावर सात सत्तावीस,
तीनावर सात सदतीस,
तीनावर सात सदोतीस,
चारावर सात सत्तेचाळीस,
चारावर सात सत्तेचाळीस,
पाचावर सात सत्तावन्न,
पाचावर सात सत्तावन्न,
सहावर सात सदुसष्ट,
सहावर सात सदुसष्ट,
सातावर सात सत्याहत्तर,
सातावर सात सत्याहत्तर,
आठावर सात सत्याऐंशी,
आठावर सात सत्याऐंशी,
नवावर सात सत्त्याण्णव,
नवावर सात सत्त्याण्णव, आठ,
आठ, एकावर आठ अठरा,
एकावर आठ अठरा,
दोनावर आठ अठ्ठावीस,
दोनावर आठ अठ्ठावीस,
तीनावर आठ अडतीस,
तीनावर आठ अडतीस,
चारावर आठ अठ्ठेचाळीस,
चारावर आठ अठ्ठेचाळीस,
पाचावर आठ अठ्ठावन्न,
पाचावर आठ अठ्ठावन्न,
सहावर आठ अडुसष्ट,
सहावर आठ अडुसष्ट.
सातावर आठ अठ्ठ्याहत्तर.
सातावर आठ अठ्ठ्याहत्तर.
आठावर आठ अठ्ठ्याऐंशी.
आठावर आठ अठ्ठ्याऐंशी.
नवावर आठ अठ्ठ्याण्णव.
नवावर आठ अठ्ठ्याण्णव.
नऊ.
नऊ.
एकावर नऊ एकोणवीस.
एकावर नऊ एकोणवीस.
हे वीस आहे ना, मग त्याला एक कमी, एकोणवीस. दोनावर नऊ एकोणतीस.
दोनावर नऊ एकोणतीस.
तीनावर नऊ एकोणचाळीस.
तीनावर नऊ एकोणचाळीस.
चारावर नऊ एकोणपन्नास.
चारावर नऊ एकोणपन्नास.
पाचावर नऊ एकोणसाठ.
पाचावर नऊ एकोणसाठ.
सहावर नऊ एकोणसत्तर.
सहावर नऊ एकोणसत्तर.
सातावर नऊ एकोणऐंशी.
सातावर नऊ एकोणऐंशी.
आठावर नऊ एकोणनव्वद.
आठावर नऊ एकोणनव्वद.
नवावर नऊ नव्याण्णव.
नवावर नऊ नव्याण्णव.
एकावर शून्य दहा.
एकावर शून्य दहा.
दोनावर शून्य वीस.
दोनावर शून्य वीस.
तीनावर शून्य तीस.
तीनावर शून्य तीस.
चारावर शून्य चाळीस.
चारावर शून्य चाळीस.
पाचावर शून्य पन्नास.
पाचावर शून्य पन्नास.
सहावर शून्य साठ.
सहावर शून्य साठ.
सातावर शून्य सत्तर.
सातावर शून्य सत्तर.
आठावर शून्य ऐंशी.
आठावर शून्य ऐंशी.
नवावर शून्य नव्वद.
नवावर शून्य नव्वद.
दहावर शून्य शंभर.
दहावर शून्य शंभर.
पहिला माझा नंबर.
पहिला.